बाय गे आंघोळी हाला हाला कोण घालणार आंघोळी?
भरली.
निसर्गाच्या सानिध्यात आंघोळी करा.
कशाला इकडं
निसर्गाच्या सानिध्यात आंघोळी करा म्हणते.
जाणार.
वांग्या एक वांगे इकडे गेले, एक वांग्या इकडे. मला कोण घालणार आंघोळी? हा
शंभू घाल म्हणतोय रे, घाल म्हणतोय तुला.
ओ ओ अगं बापरा वा. हा अगं तुझ्या मायला मी नाही घालणार आंघोळी तुला. चल आबा तुझ्या मायला, चल इकडं माकडा.
घाल लवकर लवकर घाल.
ये ये आंघोळी घाल, ये.
कोण घालणार मी? Hello guys, good morning, welcome to my new vlog. आशीर्वाद काय येणार आहे का? उठा, चला जायचं फिरवायला. चला चला रे, चला चला रे, चला. हा हा चला चला जाऊ पटकन फिरवून आणू चटकन. हे पप्पांचं काय चाललंय बघू. पप्पांचं चाललंय दाढी काम आणि मम्मीचं चाललंय स्वयंपाक काम. ओके बस, चला जाऊया. दोघांचं स्पीड तर बघा, हे इकडं चाललाय, इकडं चाललाय. ए काळू इकडं चला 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 चला. आज मॉर्निंग वॉकिंग यांची पण साहेबांची सुरू आहे. खूपच चरबी वाढलेली आहे या साहेबांच्यात. चला हलको गेला घुसला तिकडं पण.
हा.
तूच बसला तिथं. लवकर ये रे, चल ये, टाइमपास करायलास. सूर्य गेला ढगाच्या आड. चला माकड दोंडी निवान निवान झोपला म्हणला खाटावर.
बघा झोपून दिले बघा.
आणि बघ्या रात्र त्यांच्याकडे.
मग ते म्हणतात याने बोलवून घेतलेलं संध्याकाळी
आलाच नाही इकडे वर, इकडं खाली आलाच नाही इकडं. नाही, झोपताना इकडे झालं, वर बसलो आणि परत रात्री जे उठून जे आलं
पहिलं मम्मी जवळ बसलं, नंतर गेलं ते.
आणि झोपेतच आहेत.
ना पॅड झाला, हलायला मागायला पसरायला लागली, मी पार काटावर आलो परत लगेच.
मग येऊन इकडे झोपायचं खाली.
तसाच विचार होता, पण बिचाना अटकला होता या अंगठाला.
मग असू दे, आता कुठं चादर घ्यायची गरज आहे.
हां, असं म्हणलं वडायला गेलं तर चावते मग, त्याच्या खालचं वडा गेलं ना लगेच भासकेना धरतेच, म्हणून म्हणलं फार काटावर आलो.
दाता कसा
त्याच्या ताणण्यामुळे माझा झालं सोडला गोळा सरला पायाचा, एक असं हिथनं असं हिथनं उठलो पटकीनं, उभा राहिलो, चाला गेलो, लघवीला गेलो, लघवीला परत असतो ना, पण तीही नाही असं झालं
उठला पटकीन.
बर बर, पुढं नगडीवर
तर झाली तास हिथं झालाच सरकण झाला असं. हा परत थोडं असं केलं असं केलं व्हायचं बसल्यानंतर मग थोड्या वेळानं थोडं कमी झालं. म्हणलं आता काय होत दिसत नाही वाटतं बाहेर, म्हटलं काय सांगता हां नाही अवघड झालं म्हटले.
आता मोबाईल रात्रभर बसा.
मग बसून चोळ असं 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 चोळलं असं, नंतर मध्ये ढकाला त्याला छो छो म्हटलं त्याला, असं उठला मग तिथनं.
गोळा कसा असेल ते विषय.
आणि मग मग सरून पलीकडे बसलो, तरी तिथंच बसला की परत येऊन खेचूनच बस. मग आता म्हटलं बसू, आता काय पर्याय नाही.
खाटावर उलट पहिल्यापासून सवय लागलेली आहे.
आणि ती काय झालं, चटई खाली टाकल्यामुळं फिट होते हो, काय बुडायचं पाय अडकायचा काय भानगड राहत नाही, त्यामुळे त्याला ते नाही तर मग दबावतो लगेच.
आत बुडत नाही.
नुसती वाकड बिकड असते ना, वाकड पाय खाली हे जाते. त्याच्या मारे म्हणला
मी रात्री एक दोनदा बघितलं, म्हणजे नाही म्हणले आणि ते पप्पा जवळ दिसते.
बसला आता निवांत टवकारून माकड तोंडी.
तर दिवसभर बी नाही म्हटलं आपल्यापाशी राहू दे आता, रात्रभर तर बोलते लावायचं.
त्या
अहो 18 22.
काय तरी सांगत जाऊ नको, माहीत नाही तर आपलं सरळ माहीत नाही म्हणून आपण बोल.
किती कॅरेट? किती? 24 कॅरेट, 22 कॅरेट असते, तीनच असते, आई बाई, मी
22, 23 आणि 24 तीनच कॅरेट असं.
एका हातात कुठं घालतेस चारीचे चारी?
चारी चारी एका फॅशन घालते. मागं घालायची नाही बाई. चांगली ग बाई, आत तर घालायची हातात
सासू सुनाचा खेळ परत सुरू झाला बा.
मध्ये घालतेस हे लावते त्याला, हे मध्ये घालते लावते त्याला.
चला आंघोळ करतो.
काय कसले काढायचं कशाला तासाभरासाठी काढायचं काय
कुठे गेली दोन्ही गँग? इकडे बाथरूमकडे. बरं चला आंघोळ करू.
काय म्हणजे
काय आंघोळ नाही अजून,
बाहेर करतो म्हणलं तुम्हाला.
लावेल बिवेल काय नाही,
आता आंघोळीच करणार. ये बाबा, व्हिडिओ असले करू नये, शोभत नाही ते.
अवघड आहे, अवघड आहे कामकाज, अवघड आहे
हा
कामकाज, अवघड आहे.
होय, म्हणजे पांढरं बनी इथं चव राहत नाही.
आमची भटजी बुवा पोज मार जरा, एक दोन पोज.
अगरबत्ती त्यांना अगरबत्ती लावताना कुठं राहू का पैसे टाकतो ना काही तिथं
नाही पोज नाही मारत
व्हिडिओ करू नको.
असं होत होता पुसा गेलो मला तिथं माहीत नाही काही.
हे,
ते टाकलेलं माहित नाही.
अगरबत्ती ठीक आहे
मग एवढं बिझी असतं ते.
एखाद दिवशी चटका बसल्यावर तरच सुचला रे.
वैशा, पण अगरबत्ती तिथं लावते ते
आपण अगरबत्ती दिसते का नाही डोळ्यांना?
कशा बघते दिसते.
नाही दिसत, मग संपला विषय. अगरबत्ती तर लावू शकतो माणूस.
तू व्हिडिओ नको करायला.
हे बघा बघ्या, मला पण आंघोळी करायची आहे.
सगळी पै पाहुणे पाहिजे.
कशाला नको दादा.
हा हे बघा लगेच वहिनी नको म्हणायला लागल्यात. बाय गे आंघोळी हाला कोण घालणार आंघोळी?
निसर्गाच्या सानिध्यात आंघोळी करा.
तिथं आणू पाणी. कशाला इकडं वजा जाणार त्यात.
निसर्गाच्या सानिध्यात आंघोळी करा म्हणते. वांग्या एक वांगे इकडे गेले, एक वांग्या इकडे. मला कोण घालणार आंघोळी? हा
शंभो घाल म्हणतोय रे, घाल म्हणतोय तुला.
ओ ओ अगं बापरा वा. हा अगं तुझ्या मायला मी नाही घालणार आंघोळी तुला. चल आबा तुझ्या मायला, चल इकडं माकडा.
घाल लवकर लवकर घाल.
ये ये आंघोळी घाल, ये.
कोण घालणार मी? हो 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 हो. गेला
ये इकडं शंभू करू आपण.
इथं डोळ्यात ओढल बघ. ते चालले निवांत. चला जाऊ.
कुठे दोघं?
पप्पांचं काय चाललंय? पाहणी चालू आहे झाडांची पाहणी, विशेषच आहे यांची पाहणी.
कोमल, हे धर साबण.
ठेवा, भुईला ठेवावं.
हे बघा वहिनींचा सकाळ सकाळचा वहिनींचा दंगा सुरू.
नुसता दंगा असतो, नुसता दंगा.
मी आलेलो आहे.
राहू द्या उरकून, तुम्हाला आंघोळ्या होण्या ते दोघांनी ग बसा.
हे बघा
6ला उठल्या तर 8 वाजले तरी आंघोळ होण्या ते आणि मला सांगताय दररोज.
मग तुमची झाल्यानंतरच आम्ही करणार ना.
हा तर ते बघायला फिरायला गेला 10 दिवस तिकडेच राहिला.
मग 10 तास तिकडं, वहिनीचं 10 तासच असते बघा बघ.
ये बघ्या, ये बघ्या, आंघोळ करा.
पाणी आणून होतो का त्याच्यात?
का?
चला
नाही झालं, पण धुवायला काय होतंय?
यांची लेच पाहणी चालू आहे बघूया. दिस इज माय गाडी गाईच. भावानं चोरून घेऊन गेला माझ्याकडनं. कसली पाहणी चालू आहे. खायचं नाही पाहायचं नाही, नुसतं बघायचं.
25 आंबे, 35 आंबे आहेत,
चला
2 डझन आंबे.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.